भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज तुमच्यासाठी घेऊन आलेले भरपूर असं औषधी गुणधर्म असलेली आंबट चुक्याची भाजी अतिशय सुंदर लागते. हे अशा दोन नमुन्याच्या भाजी असतात, एक आंबट असते, एक बिना आंबट असते. पालकासारखीच दिसणारी ही भाजी आंबट चुक्याची अतिशय चवीला रुचकर लागते. ही भाजी भातासोबत गरमागरम मस्त लागते. तर मिठाच्या एक जुडी घेतलेल्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. काही पानाच्या पाठीमागे अंडी असतात, किड्यांची अंडी असतात, आळी असते. मग मिठाच्या पाण्यामुळे धुतल्यामुळे ते आळी जरी असते पाण्याबरोबर निघून जाते. आता कुकरमध्ये खुल्लंच हे पानं घालायचे आहेत आणि देठं जर कवळी असेल देठंसुद्धा घेऊ शकता. अर्धी वाटी आता शेंगदाणे घालायचे आहेत, अर्धी वाटी चणा डाळ, तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकता ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे, 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता ही 3 शिट्ट्या देऊन घेतलेली भाजी आपली गरगट्टा तयार झालेली आहे. थोडासा रवीनं गरगटून घेतलेलं आहे त्याला, म्हणजे एक जीव करून घेतलेला आहे आणि शेंगदाणे देखील त्यातल्या मस्त शिजलेले. आता वाटण तयार करून घेऊ. एक गड्डा लसूण, कोथिंबीर आणि 2 मिरच्या घेतल्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. 1 चमचा तेल घालून घेऊ कढईमध्ये. आता ह्याच्यामध्ये घालू मग जिरं आणि आता घालू मोहरी, ते सुद्धा तडतडली. जे वाटण केलं होतं आपण ते वाटण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. चांगल्या तेलावरती परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घालू त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित ते तेलामध्ये परतल्यामुळे छान त्याला अरोमा येतो. आणि बरेच जणी टोमॅटो घालतात, कांदा घालतात, असं न करता सिंपल लसूण घालून भाजी करून बघा, खूप छान लागते ही भाजी. जो गरगट्टा आता गरगटून घेतला होता तो आपण याच्यामध्ये ॲड करू. ते गरगटून घेतात म्हणूनच याचं नाव पडलं असेल गरगट्टा. आणि आता गरमागरम तयार झालेला हा गरगट्टा पहा. आणि ह्याच्यामध्ये बरेच जणी डाळीचं पीठ लावतात, ज्वारीचं पीठ लावतात. हे असं न करता मी काही याच्यामध्ये घातलेले तरीसुद्धा राटभाजी झालेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ, थोडासा गूळ, आंबट गोड छान लागतो. आणि पीठ न घालता पाणी कमी वापरलं तर पीठ लावायला लागत नाही आणि मस्त भाजी शिजते. आता हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे अर्धा मिनिटभर. आता ही भाजी शिजलेली आहे. आता गरमागरम आता हे व्यवस्थित मिक्स करून काढून घेऊ आता बाउलमध्ये. आणि भातासोबत खायला खूप छान लागते, भाकरीवर सुद्धा खाऊ शकता ही भाजी गरमागरम. आणि तयार झालेली भाजी पहा, दिसायला किती मस्त दिसते की नाही. आणि आता काय करायचं, हे बाउलमध्ये काढून घेऊ. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.